स्वामी ओम. आज एक खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तर आपल्याला असं वाटतं ना की आपल्या घरात खूप धन असावा, पैसा असावा आणि त्याचबरोबर महालक्ष्मीनी आपल्या घरी पाणी भरावं का? तर आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळावं, म्हणजेच आपल्या घरी महालक्ष्मी भरपूर पद्धतीने आपल्या घरी यावी, आरोग्य, त्याचबरोबर धन, सुख, समाधान सगळ्या गोष्टींसाठी. तर आपल्याला एक गोष्ट करायची आहे, तुमच्या घरी तुम्हाला एक चित्र लावायचं आहे. ते चित्र म्हणजे कुठलं चित्र? आता बरीचशी जणं सांगतात हे चित्र लावा, ते चित्र लावा. तर आता काय करू शकता, तुम्हाला मी दोन गोष्टी सांगणार आहे. एक तर तुमच्या घरात किंवा तुमच्या मोबाईल फोनच्या वॉलपेपरवर तुम्ही हे चित्र लावू शकता, पण शक्यतो घरात तुमच्या किचनमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं किचनमध्ये पूर्व दिशेला तुम्हाला हे चित्र लावायचं आहे. कशाचं चित्र? तर संत्री, ऑरेंजेस, ऑरेंजेसचं भरपूर ऑरेंजेस आहेत, त्याचं चित्र तुम्हाला लावायचं आहे. एक फ्रेम, छोटी फ्रेम पण मिळते, तसं तुम्हाला तुमच्या किचनच्या उत्तर दिशेला, सॉरी पूर्व दिशेला लावायचं आहे. पूर्व दिशा, कारण पूर्व दिशा जिथून सूर्य उगवतो, त्यामुळे तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटीज येतील, भरपूर संधी येऊन तुम्हाला पैसा मिळू लागेल, नोकरी नसेल जॉब मिळेल आणि जिथे कुठे पैसे अडकलेले असतील ते सगळे तुमचे आरामात बाहेर निघतील. श्री स्वामी समर्थ.